शिक्षक अध्यापनाचे उल्लेखनीय कार्य करतात, त्याचसोबत सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात समाज जागृतीच्या भरीव कार्याबरोबर गुणवंत विद्यार्थी व सुसंस्कृत पिढी घडविण्याचे महान कार्य शिक्षक करतात, असे प्रतिपादन आमदार राजेश पडवी यांनी केले. येथील सन्मित्र क्रीडा मंडळातर्फे तालुक्यातील शिक्षकांना जनगौरव आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. जनगौरव आदर्श शिक्षक पुरस्कार महावीर शाळेतील शिक्षिका श्रीमती ऐश्वर्या मुकुंद चौधरी, शारदा शरद कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. तर नाईक हायस्कूलचे क्रीडा शिक्षक युवराज श्रीराम राठोड यांना देखील गौरवण्यात आले. यांच्यासह तालुक्यातील 20 शिक्षकांना गुणगौरव आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरणाच्या समारंभाच्या अध्यक्षस्थानी पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील होते. प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावडे, उद्योजक रमेश सैंदाणे, अभियंता शरद पाटील, महाराष्ट्र बँकेचे व्यवस्थापक तरुण हरडिया, रवींद्र बुनकर आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार्थी शिक्षकांना शाल, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या इंकलाब फाउंडेशनचाही यावेळी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक ज्ञानी कुलकर्णी तर सूत्रसंचालन प्रवीणा कुलकर्णी, प्रतिभा बोरसे यांनी तर संपत कोठारी यांनी आभार मानले.
कोणत्याही देशाची प्रगती ही तेथील शिक्षकांवर आधारित आहे असं मला वाटतं. कारण जर शिक्षकांनी विद्यार्थी घडवले नाही, माणसं घडवली नाही, पिढी घडवली नाही, समाज घडवला नाही, तर पुढचं काय घडू शकतं हे आपणही ठरवू शकतो, आपल्यालाही समजतं. तर सर्व क्षेत्रामध्ये जेव्हा आपण शिक्षण घेत असताना शालेय शिक्षण असेल, डिग्री शिक्षण असेल, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कुठलंही शिक्षण असेल, तर त्या ठिकाणी जे शिक्षक असतात, प्रिन्सिपल असतात, प्राचार्य असतात, ते त्यांच्या कालावधीचा ठसा उमटवतात. त्यांच्या कालावधीत घडलेले विद्यार्थी हे काहीतरी त्या ठिकाणी समाजामध्ये नावलौकिकाला आलेले असतात, काहीतरी मोठे व्यक्तिमत्व बनून झालेले असतात. म्हणून कुठल्याही शाळेत आपण शिक्षण घेत असताना आपल्याला आठवतं कोणत्या कालावधीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, तर आपण म्हणतो सो अँड सो प्राध्यापक सर होते, सो अँड सो प्राचार्य सर होते.